नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. सटाण्यात विद्युत सुरक्षा जनजागृती रॅलीचं भव्य आयोजन. सटाणा महावितरण विभागाच्या वतीने आज विद्युत सुरक्षा सप्ताह अंतर्गत जनजागृती रॅलीचे भव्य आयोजन करण्यात आले होते. सकाळी अकरा वाजता शिवतीर्थ येथून रॅलीची सुरुवात झाली. ह्या रॅलीचे उद्घाटन बागलाणचे प्रांत अधिकारी कल्पना डुबे मॅडम आणि सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर कार्यकारी अभियंता देवेंद्र उंबरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. ही रॅली टिळक रोड, सोनार गली, देव मामलेदार यशवंतराव महाराज मंदिर मार्गे तहसील कार्यालयापर्यंत पोहोचली. बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे यांनी ह्या रॅलीला मार्गदर्शन करत सर्व सहभागी अधिकारी, कर्मचारी व नागरिकांचे अभिनंदन केले आणि विद्युत सुरक्षिततेच्या महत्त्वावर प्रकाश टाकत शुभेच्छा दिल्या. पुन्हा ही रॅली ताहराबाद रस्त्यावरून शिवतीर्थापर्यंत गेली आणि शिवतीर्थ येथे ह्या रॅलीची सांगता करण्यात आली. ह्या रॅलीमध्ये महावितरणाच्या अधिकाऱ्यांसह सर्व कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रखर न्यूजसाठी सटाण्याहून भगवान पवार.
संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी मर्यादित महावितरणतर्फे एक जून ते सहा जून हा विद्युत सुरक्षा सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. मुख्य कार्यालयाच्या आदेशानुसार आपल्या सटाणा विभागामध्ये म्हणजेच संपूर्ण बागलाण तालुक्यामध्ये विजेच्या सुरक्षिततेच्या बाबत विविध पद्धतीने आपण सर्व समाजातील घटकांना व सामान्य नागरिकांना विद्युत सुरक्षेबद्दल सविस्तर माहिती दिली. त्यामध्ये आपण शाळांमध्ये निबंध स्पर्धा आयोजित केल्या, चित्रकला स्पर्धा आयोजित केल्या आणि आज रोजी म्हणजे दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण सटाणा शहरामधून आपण विद्युत सुरक्षितच्या सुरक्षिततेच्या बाबतीतची एक रॅली काढली. त्यामध्ये आपले महावितरणचे संपूर्ण सटाणा विभागातील सर्व कर्मचारी, अधिकारी, सर्व आमचे मान्यताप्राप्त कंत्राटदार असे दोनशे पन्नासपेक्षा अधिकारी कर्मचारी रॅलीमध्ये सहभागी होते. सदर रॅलीचे जे उद्घाटन आहे हे आपल्या सटाणा तालुक्याचे प्रांताधिकारी कल्पना ठुबे मॅडम यांच्या हस्ते झाले. आमच्या याला विशेष उपस्थिती आपल्या सटाणा शहराचे उप जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत बाजीराव पवार साहेब हे सुद्धा उपस्थित होते. सर्वप्रथम आपण सटाणा शहरात जो शिवाजी पुतळा आहे तेथे शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सर सर आपल्या रॅलीची सुरुवात केली. रॅलीमध्ये विविध प्रकारचे सुरक्षिततेच्या बाबतीतचे जे बोर्ड होते, डिस्प्ले बोर्ड, सर्व कर्मचाऱ्यांनी हातात घेऊन नागरिकांना प्र प्रदर्शित केले, जेणेकरून लोकांमध्ये विद्युत सुरक्षिततेच्या बाबतीत जनजागृती व्हावी. महावितरणचा एवढाच उद्देश आहे की विजेच्या बाबतीत शून्य अपघात ही संकल्पना महावितरणचे नव्याने नियुक्त झालेले जे संचालक मानव संसाधन श्री राजेंद्र पवार साहेब आहे यांनी सर्व महावितरणमध्ये ही संकल्पना राबवण्याचा अभिनव उपक्रम सुरुवात केला. आणि हे उपक्रम सुरू करण्याची मुख्य संकल्पना अशी आहे की वीस वा वर्धापन दिन महावितरणचा सहा जूनला आम्ही साजरा करत आहोत. म्हणून हा संपूर्ण सप्ताह विद्युत सुरक्षा सप्ताह एक जून ते सहा जून आपण संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा करत आहोत. धन्यवाद.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.